नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे आज 30 ऑक्टोबर 2025 आणि हा जी प्लॉ लागवड आहे 20 एप्रिल लागवड झाली होती. कौतिक कचरू खाकरे यांचा हा प्लॉट आहे. मागच्या वर्षी त्यांनी एप्रिलमध्ये लागवड केली होती. इथे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे न्यूट्रिशनच्या आता भरपूरशा ठिकाणी डेफिशियन्सी येते. त्याचं प्रमुख कारण महाराष्ट्रामध्ये सततधार पाऊस पडला, त्यामुळे पूर्णतः खतं वाहून गेले, ड्रिपनाही काही दिलं गेलं नाही. आपण मागच्या वेळेस बी सांगितलं होतं, जर का तुम्हाला ड्रिपना दिलं गेलं नाही तर तुम्ही फवारणीतून अधूनमधून फवारणीचे ग्रेड घेतले गेले पाहिजेत. इथं येण्याचं विशेष कारण म्हणजे हा प्लॉट देणं शेतकऱ्यांना आता एक 2-4 दिवसामध्ये आपण एक आवरेज कंद यांचा इथं काढला होता. आपण जर कधी बघितलं तर आवरेज इथं कंद काढला होता, कापड वगैरे आलेलं आहे. आणि 20 एप्रिलला लागवड करण्याचे फायदे असे झाले की हा प्लॉट ऑक्टोबर हिटमध्ये परिपक्व बनला होता. आणि सर्वदूर जर कधी प्लॉट बघितला तर कंदकूज या प्लॉटला आलेली नाही आहे. म्हणजे आणखी प्लॉट हा एक्स्ट्रा ऑर्डिनरी नाही, म्हणजे एवढा काही बनला नाही, पण माल जो आहे हा जमिनीवरती लावला होता, नंतरला बेड पाडले होते. आपण जर कधी बघितलं तर इथपर्यंत ही कांडी लाल आहे, म्हणजे इथपर्यंत याला माती म्हणजे जमिनीवरती लावून बेड पाडले, त्याच्यामुळे मालही जबरदस्तरित्या इथं डेव्हलप झालेला आहे, कलरही याला चांगल्या प्रकारे आलेला आहे. आणि हा जो प्लॉट आहे 15 दिवसामध्ये शेतकरी देणार आहे. कारण की आता जर कधी बघायला गेलं तर 4000 ते 4200 मागताय. हा जो कलर आलेला माल आहे साधारणतः 4500 रुपये पुढल्या आठवड्यापर्यंत यांना देणं आहे. 4500चे भाव झाले तर शेतकऱ्यांची एक इच्छा असते की 4,500चा भाव झाला तर आपण हा प्लॉट देणार आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, इथं सम्राटचे 2 राऊंड झाले होते आणि आता आपण यांना झुका दिलं होतं, प्रतिभा बायोटेकचं झुका दिलं होतं फुगवणीसाठी. भरपूर शेतकऱ्यांनी शंका असते की आता आपण सम्राटचे राऊंड घेतले गेले पाहिजेत का, काही शेतकऱ्यांनी काही सोडलं नाही. इथून पुढेही सम्राटचे राऊंड आपण घेणं गरजेचे आहे, कारण की जोपर्यंत पाला असा असतो, आपण जर कधी बघितलं आता कंद काढला होता, आवरेज कंद उपटला, आपण सगळ्यात भारी कंद घेतला नाही, कारण की शेतकऱ्यांना आवरेज कंदाचा आपण साईज दाखवली, भारी कंद काढला असता त्याच्यापेक्षाही कांडी मोठी झालेली तुम्हाला आम्ही दाखवले असतं. फक्त आपल्याला शेतकऱ्यांना हे सांगायचं होतं की माल आवरेज कंदाचाही माल चांगला बनलेला आहे, कलरही चांगला आलेला आहे आणि कापडही चांगल्यारीत्या बनलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सम्राटचे राऊंड जर का तुम्ही घेतलेले नसेल तर आता तुम्ही सम्राटचे राऊंड घेतले तरी तुम्हाला बेस्ट आहे. आणि इथून पुढे ज्यावेळेस थंडी चालू पडेल तर त्यावेळेस तुम्हाला बिझी शेड्यूल ठेवणं गरजेचं आहे. यावर्षी भाव नसल्या कारणाने भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट डेव्हलप झाले नाही आणि कंद कूज जी होत होती मोठ्या प्रमाणात त्याला घाबरून शेतकऱ्यांनी ड्रिपमधनं काही दिलं नव्हतं. तर इथून पुढे शेड्यूल आपण कसं ठेवलं गेलं पाहिजे, तर सम्राटचे राऊंड दिल्यानंतर तुम्ही फर्टिगेशन करू शकता तुम्हाला करायचं असेल तर. ज्या शेतकऱ्यांना करायचं नसेल तर त्यांनी केलं नाही तर हरकत नाही, पण ज्या शेतकऱ्यांना एक्स्ट्राऑर्डिनरी थोडा प्लॉट बनवायचा तर तुम्ही फर्टिगेशन करू शकता. तर फर्टिगेशन करताना एवढंच लक्षात ठेवायचं आहे की वातावरण थंड झालं पाहिजे. भरपूरसे हवामान तज्ज्ञ सांगताय की 3 नोव्हेंबर नंतर थंडी पडणार आहे, थंडी पडली की तुम्ही फर्टिगेशन करू शकता. आणि आपण सांगितल्याप्रमाणे मागं तुम्ही पांढऱ्या मुळी सक्रिय ठेवण्यासाठी म्हणजे तुमचं तंतुमुळा जर कधी सक्रिय असेल तर अन्नाचा अन्न अपटेप चालू असतो आणि पाला जो आहे तो गडद हिरवा राहतो. भरपूरशा शेतकऱ्यांचा पाला आता पिवळा पडलेला आहे, गडद हिरवा तर प्लॉट राहणारच नाही आता, कोणताच प्लॉट गडद हिरवा नाही. आपण जर कधी बघितला तर पिवळसरपणा सगळ्या ठिकाणी येतो. त्याचं प्रमुख कारण म्हणजे अधूनमधून येणारा धुका आणि पाण्यातला लहरीपणा.
बघायला गेलं तर एक 7 महिन्यापासून, 6 महिन्यापासून पाणी कंटिन्युअसली पडतंय. एक 7 मेला पाणी चालू झाला होता. आज जर कधी बघितलं तर ऑक्टोबर संपतोय तरी पाऊस चालूच आहे. पावसाळ्यातला एवढा काळ पाऊस राहणं आणि त्याच्यामध्ये थंड गरम असं वातावरणामुळे जो पाला खराब झालेला आहे आणि फर्टिगेशन यामध्ये महत्त्वाचं असतं. भरपूरशा शेतकऱ्यांचे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असतात, म्हणजे 10-26 असेल, 8-21 असेल, 9-24 असेल, 12-32-16 असेल, 18-46 असेल, कुठल्याही ग्रेड असतील तर 1 ते 1.5 महिन्यापासून कुठल्याही शेतकऱ्यांनी दिलेले नाही. 1-2 शेतकरी वगळता, 1-2-5% शेतकरी वगळता भरपूर शेतकऱ्यांनी 1-1.5 महिन्यापासून काहीच कॉम्प्लेक्स फर्टिलायझर वगैरे दिलेले नाही. जे दिले होते जास्तीचा पाऊस पडला आणि ते लीच आउट झालं, म्हणजे मुळ्यांच्या कक्षामधनं ते वाहून गेलं, त्यामुळे प्लॉट थोडे तुमचे डॅमेज झाले. इथून पुढं तुम्हाला आता कॉम्प्लेक्स फर्टिलायझर देणं तर शक्य नाही, पण थंडी पडल्यानंतर तुम्ही फर्टिगेशन चांगल्या प्रकारे करा. चांगल्या प्रकारे म्हणजे अतिरिक्त खर्च करू नका, फक्त एक शेड्यूल बेस खर्च करा की आपल्याला कुठल्या यांना काय फायदा होणार आहे. भरपूरसे शेतकरी आता फॉस्फरस बेस खतं सोडतील. फॉस्फरस बेस खतं सोडताना तुम्हाला त्याच्यामध्ये पोटॅशी तेवढ्या प्रमाणात आलं पाहिजे. चुकूनही अद्रकीला 052 34 खत देऊ नका. 052 34 आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं, 52% फॉस्फरस आणि 34% पोटॅश येतं. याचं एक केमिस्ट्री तयार झाल्यामुळे थोडा कंद थोडं जागीच पोटात फेकतो. त्याचं कारण सांगेल तुम्हाला, सल्फेट आणि क्लोराईड युक्त असतो. त्या जागी तुम्ही 04247 कुठल्याही चांगल्या कंपनीचं घेऊ शकता. एकरी 2.5 किलो द्यायचं आहे तुम्हाला 04247. 04247 भेटलं नाही तर तुम्ही 04040 देऊ शकता किंवा 5-15-45 देऊ शकता. नाहीतर तुमच्या ऐवजी एक पोटॅशियम सोनेटचा डोसही तुम्ही इथं केला तरी हरकत नाही. पोटॅशियम सोनेट दिल्यानंतर लगेच पुन्हा 04040 किंवा 03737 किंवा 5-15-45 हे ग्रेड तुम्ही अधूनमधून देणं गरजेचं आहे. आणि युरिया इथून पुढे दिला तरी बेस्ट आहे. युरिया 5 एक किलो द्यायचा आहे. कुठल्याही ग्रेड सोबत घेत असाल तर फक्त त्या ग्रेडमध्ये युरिया जर कधी झिरो असेल तर त्या ग्रेडसोबत युरिया कधी तुम्ही घेतला तर त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. शेतकऱ्यांना युरियापासून भरपूर शेतकऱ्यांना असं वाटतं की सड लागते, युरियानं कुठेही सड लागत नाही. त्या जागी तुम्ही N21 ही वापरू शकता. पण आमच्या प्रॅक्टिसमधले जे शेतकरी ते युरिया वापरतात, मागच्या 5-6 वर्षापासून युरिया वापरतात, काहीच अडचण येत नाही. तुम्ही युरियाही त्या ठिकाणी देऊ शकता, जेणेकरून तुमचा पाला जो आहे जास्त काळ गडद हिरवा राहील. आणि थंडी जर कधी जास्तीची पडली तर आपटेप कमी होतो, त्यामुळे सल्फरयुक्त खतं देणं गरजेचं आहे. म्हणजे काय तर 04247मध्येही सल्फर येतं किंवा तुम्ही 05 25 17 5ही घेऊ शकता, ज्यामध्ये सल्फर बेस खतं असतात. सल्फर बेस खतं नाही घेतले तर तुम्ही प्लेन 90 टक्क्यातलं सल्फर 3 किलोही देऊ शकता. त्याचीही मात्रा तुम्ही 2-3 वेळेस दिलं तर ते काही जास्त कॉस्टिंग होत नाही. तर 3 किलो सल्फरही दिलं तर थंडी पडल्यानंतर या गोष्टी देणं गरजेचं आहे, जेणेकरून सल्फरचा सोर्स भेटल्यामुळे अपटेप चालू राहतो आणि मुळ्यांच्या कक्षामध्ये थोडी उष्णता निर्माण होऊन तिथं अन्नद्रव्याचा प्रॉपर सोर्सेस चालू होता आणि एक सल्फर एक फंगीसाईडचंही एका प्रकारे काम करतं. भरपूरशा शेतकऱ्यांना प्रश्न असतो की आपण जर कधी कापड आणलं, आता याला कापड आलेलं आहे, आता हा जर कधी माल बघितला आपण, इथं कापड आलेलं आहे.
आपण अजून आता हे दोन पंजे वेगळे केलेले आहे. आता असा कलर आलेला आहे, तर कलरमुळे याला चांगला भाव इथं भेटणार आहे, 2-3 रुपये, कारण की एप्रिलची लागवड आहे त्यामुळे इथं कलर आलेला आहे. कलर आलेला प्लॉटला थोडं 2-3 रुपये भाव शिल्लक भेटणारच, कारण की मार्केटमध्ये त्याचा टिकाव जो आहे तो जास्त प्रमाणात राहतो. आणि फवारणी आता इथून पुढे किती वेळेस घेतली गेली पाहिजेत? शेतकरी मित्रांनो, जर का तुमच्या याच्यावर बॅक्टेरियल करपा असेल किंवा असा करपा असेल तर अधूनमधून फवारणी घ्या, पण फवारणी जास्त कॉस्टिंगची घेऊ नका. इथून पुढे कमी कॉस्टिंगमध्ये फवारण्या घ्या, जेणेकरून तुमचे पैसे त्यामध्ये फवारणीमध्ये वाचतील. तुम्ही हेक्झाकोनोझोल असेल, कुमानेल असेल, M45 असेल, अँट्राकॉल असेल किंवा त्याच्यापेक्षाही कमी कॉस्टिंगचे जे बुरशीनाशक आहे ते जरी तुम्ही अधूनमधून फवारले तरीही चालतात. तुम्ही इथून पुढं अतिरिक्त बुरशीनाशकावरती खर्च करू नका, त्याच्या जागी तुम्ही फर्टिगेशनसाठी खर्च करा, जेणेकरून तुमचा कंद बनेल. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांनी माती लावलेली नाही. आपण मातीचा प्रश्न वारंवार उचलतोय. मातीचा प्रश्न उचलण्याचं कारण हेच आहे की कंदाला माती राहत नाही. मातीचं गणित कसं ओळखायचं? आता जर का तुम्ही जवळून हा कंद बघितला तर इथपर्यंत आता हा लाल कांडी आहे, म्हणजे इथपर्यंत त्याच्या इथपर्यंत इथं माती लागलेली, म्हणजे कंदाला एवढी माती, त्याच्यामुळे ही कांडी लांबते. जर कधी बघितलं आपण ती कांडी जी लांबलेली ही मातीमुळेच लांबलेली. भरपूरसे सांगतील तुम्हाला की माती नसले तरी कंद बनेल, पण कंदवर्गीय पिकाला मातीच लागते. जमिनीच्या वर आलं की ती हिरवी कांडी पडतात. त्यामुळे तुम्ही जर कधी माती व्यवस्थित लावली तर तुमचा कंदही असा बनेल, म्हणजे याच्यापेक्षाही चांगला बनेल. आपण ॲव्हरेज काढलं होतं, शेतकऱ्यांना हे द्यायचं आहे. तर एक शेतकरी आम्ही दरवर्षी असं असतं की एक सर्वसाधारण कंद काढायचा, त्याचं एक वेट करायचा आणि तिथून एक अनुमान लावायचं की कंद किती बनतोय. कोणी असेल तर माल काढायच्या अगोदर एक शंका असते की आपला माल किती निघणार आहे. त्यासाठी आपण इथे एक कंद काढला होता, दोन ठिकाणी आपण त्याचे आता तुकडे केलेले आणि कलरही चांगल्या प्रकारे आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव तर आपण कंटिन्युअसली व्हिडिओ अपडेट करतच राहणार आहे आणि इथून पुढं मार्केटमध्ये तेजी राहील असं भरपूरशा तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की कर्नाटकमध्ये भरपूरशी लागवड कमी झालेली आहे आणि तिथं मध्यंतरी राईस ब्लास्ट नावाचा अटॅक आला होता, तिथंही प्लॉट मोठ्या प्रमाणात खराब झाले होते. त्यानंतर महाराष्ट्रामध्येही आपल्याकडेही बेल्ट असेल तर कणकूज मोठ्या प्रमाणात होती. सांगली, सातारा इथंही लागवड कमी प्रमाणात झालेली आहे. आणि यामध्ये जर कधी तुम्ही कंटिन्युअसली प्लॉट टप्प्याखाली देत राहिले तर सगळ्या शेतकऱ्यांना भाव भेटेल. आणि इथून पुढं तुम्ही अद्रकीला कंदवाढीसाठी काम करावं अशी आम्हाला तुम्हाला सांगायचं असेल, कारण की भरपूर शेतकऱ्यांचे कंद बनलेच नाही. इथून पुढे कंद बनतो. जोपर्यंत तुमचा पाला चांगला आहे तोपर्यंत फोटोसिंथेसिस होतं. ज्या दिवशी पाला बसायला सुरुवात होती तेव्हापासून अद्रक सुप्त अवस्थेमध्ये जाते, तेव्हा अद्रक काही घेत नाही. पण तंतुमुळा तुमचा चांगला ठेवायचा असेल तर तुम्ही अधूनमधून ह्युमिक ॲसिड असेल, मायक्रोरायझ असेल देणं गरजेचं आहे. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.